आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, घरामध्ये जे काही घडलेलं असतं, काव्याबद्दल जे काही समजलेलं असतं, त्याच्यामुळं मानिनी खूपच अस्वस्थ झालेली असते आणि म्हणून मग मानिनी नंदिनीच्या खोलीमध्ये जाते, कारण तिला काव्याबद्दल सगळं समजून घ्यायचं असतं. मानिनी नंदिनीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर बघते तर खोलीत जीवा नसतो आणि म्हणून मग मानिनी नंदिनीला विचारते, जीवा कुठं गेलाय? त्यावेळेला मग नंदिनी म्हणते ते बाहेर गेलेत. आणि मग मानिनी विचारते बाहेर कुठे? त्यावेळेला नंदिनी म्हणते मला सांगून नाही गेले ते, असंही ते कधी कुठे जाताना मला सांगून जातात. त्यावेळेला मानिनी म्हणते अगं थोडासा अल्लड आहे तो, पण तू त्याला समजून घे, हळूहळू सगळं समजेल त्याला. अजून अल्लड आहे तो, गेला असेल एखाद्या त्याच्या मित्राकडे पटकन फोन आल्यावर. त्यावेळेला नंदिनी मग मानिनीला म्हणते आई काय झालंय, तुम्ही अचानक असं का बोलताय? तेव्हा मानिनी म्हणते काही नाही ग, प्रत्येकाला मित्रमैत्रिणी असायलाच हव्यात, आता माझी तर मैत्रीण तूच आहेस, तुला पण असतील ना मैत्रिणी? त्यावेळेला नंदिनी म्हणते हां, लग्नाआधी तर आईच माझी मैत्रीण होती. मग मानिनी नंदिनीला म्हणते काव्याला पण असेलच ना एखादी मित्र मैत्रीण, तुला माहिती असेलच ना? त्यावेळेला नंदिनी म्हणते हो, आईकडे असताना आम्ही तिघी पण एकाच खोलीत असायचो, एकमेकींशी गप्पा व्हायच्या, विचारपूस व्हायची, त्यामुळे आपोआप कळायचं सगळं. मग मानिनी नंदिनीला म्हणते काव्या सगळं शेअर करत असेल ना तुझ्यापाशी? त्यावर नंदिनी म्हणते हो, काव्याने आजपर्यंत सगळं मला सांगितलंय, तिने माझ्यापासून काहीच लपवलं नाही, ती काहीही करायच्या आधी मला सगळं सांगते. पण मानिनीच्या या वागण्याचा बोलण्याचा नंदिनीला डाऊट येतो. नंदिनी म्हणते काय झालंय आई, पण तुम्ही असं काय विचारताय मला अचानक, काव्याचं काही आहे का? नंदिनीने असा प्रश्न केल्यानंतर मानिनीसुद्धा घाबरते, मानिनी गोंधळते, परंतु स्वतःला सावरत मानिनी नंदिनीला म्हणते नाही नाही, असं काहीसुद्धा नाही, हे युगच्या बाबतीमध्ये जे काही घडलं ना त्याच्यामुळं मला सतत सगळ्यांची काळजी वाटायला लागते. मला हे सुद्धा म्हणाले की तुझं घरात लक्ष नाही म्हणून हे सगळं होतंय. आता युगनेच बघ ना, त्याच्या बाबतीत जे काही घडलं ते सगळं तुझ्यासोबत शेअर केलं, त्याला आईशी बोलावंसं नाही वाटलं, म्हणूनच मी म्हणतीये की काव्यसुद्धा सगळं तुला सांगत असेल आणि काव्य तर तुझी सख्खी बहीण आहे, त्यामुळे ती सगळं तुला शेअर करतच असेल ना, म्हणून म्हटलं की तुला विचारावं की तिचे मैत्रिणी कोण आहेत ते. आणि मग नंदिनी सांगते की हो, तिच्या मैत्रिणी माहिती आहेत मला, एक अनिशा आणि एक जीविका. आणि नंदिनीने जीविका असं म्हटल्यानंतर मानिनी शॉक होत म्हणते जीविका? तर मग नंदिनी जीविकाबद्दल मानिनीला अजून काही सांगेल का नंदिनीलाच काही माहिती नाही, हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागामध्ये बघायला मिळेल.